नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात आज 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन समारोह आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाने संपन्न झाला. यावेळी माजी पालिका सदस्य मोहन उगले, सुधीर बासरे, इतर पालिका सदस्य, महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. यावेळी राष्ट्रगीतानंतर राज्यगीताची ध्वनिफीत वाजविण्यात आली. तदनंतर हुतात्मा स्मारकास वंदन करून घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासह सर्व उपस्थितांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. यावेळी महात्मा फुले मनपा शाळा क्रमांक 68 कल्याण या शाळेच्या विद्यार्थ्यांनी गायलेल्या देशभक्तीपर समूहगीताने सर्व वातावरण देशभक्तीने भरून गेले. उपस्थित विद्यार्थी वर्गास हिंदू यंग वर्ल्ड या वृत्तपत्राचे वितरण करण्यात आले. तसेच कुमारी तन्वी कौस्तुभ घारपुरे या विद्यार्थिनीचा बॅडमिंटनमध्ये राज्यस्तरावर नेत्रदीपक कामगिरी बजावल्याबद्दल सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज 10 प्रशिक्षणार्थींना नियुक्तीपत्र देण्यात आले. महापालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तदनंतर डोंबिवली येथील वैकुंठवासी हबप सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील विनयकुमार सचान स्मारकास महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कॅप्टन विनयकुमार सचान यांचे माता पिता पद्मश्री पुरस्कार विजेते गजानन माने, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड तसेच महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तदनंतर डोंबिवली पूर्वेतील दत्तनगर चौक येथील 150 फुटी उंच ध्वजाचे ध्वजारोहण महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते करण्यात आले. 1947 साली भारताला मिळालेल्या स्वातंत्र्य लढ्यात हुतात्मा प्राप्त झालेल्या, देशासाठी प्राणपणाने लढलेल्या शहीदांचे, स्वातंत्र्यवीरांचे कृतज्ञतेने स्मरण करण्याचा हा दिवस आहे, असे सांगत आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित असलेल्या मान्यवरांना तसेच नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, इतर पदाधिकारी, महापालिका अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.